गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174. पाथर्डीच्या श्री स्वामी समर्थ विद्या मंदिरात देवशयनी आषाढी एकादशी निमित्तानं ज्ञानोबा माऊलींच्या गजरात भक्तिमय वातावरणात बालदिंडी सोहळा पार पडला. डोक्यावर तुळशी वृंदावन, हाती पताका घेत बालवारकऱ्यांनी याची देही याची डोळा अशा भक्तिरसाचा पालकांना अनुभव दिला. शहरातील मध्यवर्ती मार्गावरून दिंडी काढत विद्यार्थ्यांनी वेशभूषा, नृत्य आणि रिंगणाद्वारे सर्वांचीच मनं जिंकली. भाग गेला शीन गेला अवघा झालासी आनंदी आनंद अशी अनुभूती या रिंगणात उमटली. विठ्ठल रखुमाई, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ, संत मुक्ताबाई, संत जनाबाई यांच्या वेशातील विद्यार्थ्यांनी आणखीच रंगत वाढवली. पालखीचं पूजन आणि उद्घाटन गटशिक्षणाधिकारी शिवाजी कराड, संस्थेचे अध्यक्ष दिलीप भांडकर, उपाध्यक्ष प्रभाकर इजारे, मुख्याध्यापक एकनाथ ढोले यांच्या हस्ते झालं. कोरडगाव पेठ, नवी पेठ, अजंठा चौकातून नाईक चौक मार्गे पायदिंडी विद्यालयात परत आली. सोनाली सोनवणे, अनिता सोनवणे, प्रवीण गोल्हार, सुधीर पगारे, स्मिता थोरहत्ते, प्रसाद मरकड, बंडू गाडेकर, आत्माराम साबळे, वैशाली घायाळ, सुनीता गोसावी, सायली डांगे, मनीषा नलावडे, सचिन गवळी तसेच शिक्षकेतर कर्मचारी अनिकेत झेंड, कृष्णा होनमणे यांनी विशेष परिश्रम घेतले. अमोल कांकरिया सह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.